गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन घटक पाहणार आहोत. हा घटक आहे शब्दयोगी अव्यय. ओके, हाच घटक तुम्हाला इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांना सुद्धा आहे, असाच्या असा इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांना आहे आणि मराठी ही प्रथम भाषा असणाऱ्या मराठी माध्यम, सेमी इंग्रजी मराठी माध्यमाला तर आहेच. ठीक आहे, याच्या आधीचा जो घटक होता तो तुम्ही बघितला असेल अशी मी अपेक्षा करतो, कारण हा घटक त्याच्याशीच रिलेटेड आहे पण त्याच्यापासून स्वतंत्र आहे. मी काय म्हटलंय, त्याच्याशी रिलेटेड आहे पण स्वतंत्र आहे. काही अंश आहे तो नक्कीच मी तुम्हाला दाखवून देईल कसा. बघा, आधी आपण काही महत्वाचे मुद्दे समजावून घेऊ. हा आहे शब्दयोगी अव्यय. शब्दयोगी म्हणजे काय? शब्दांशी योग साधणारा. योग म्हणजे काय? जवळ असणारा, शब्दांशी जवळ असणारा अवयव. अवयव म्हणजे जो जोडतो. आपला हात आहे, हा इथं आपल्या खांद्याशी जोडलेला असतो. यांचा काय झालं, हे याच्याशी अवयव आहे, हे योग झालेला आहे, संयोग झालेला आहे. ठीक आहे, मग आता आधी key point समजून सांगतो. बघा, मुद्दा असा आहे, हा शब्द वाक्यातील एखाद्या शब्दाला जोडून येतो. हा शब्द वाक्यातील एखाद्या शब्दाला जोडून येतो. मी आधी उदाहरण घेतो आता ह्या वाक्यानुसार. पुस्तक टेबलावर आहे, पुस्तक टेबलावर आहे. ठीक आहे, मग आता मी टेबलाला वर अंडरलाईन केलंय. या शब्दाच्या तिथे हा जो वर शब्द आहे ना, या शब्दाला मी अंडरलाईन केलेला आहे. ओके, म्हणजे इथला जो शब्दयोगी अव्यय आहे ना तो वर शब्द आहे. कोणता आहे? ह्या वाक्यातलं शब्दयोगी अव्यय आहे वर. ओके, आले लक्षात? आपण त्याच्यावर चर्चा करू, आधी फक्त समजून घेऊ. तो सूर्यास्तानंतर आला. नंतर शब्दाला जोडून आलेला आहे का बघा, शब्दाला वाक्य एखाद्या शब्दाला जोडून येतो, आलाय. हा टेबलाला जोडून आला, यस. हा सूर्यास्ताला जोडून आला, यस. मग इथला शब्द योगी अव्यय आहे नंतर. ओके, ठीक आहे, हा यातला आहे. पुढे, मला बागेजवळ मामा भेटले, इथला आहे जवळ. बघा आता आपण तीन शब्दयोगी अव्यय बाजूला काढले. ओके, मग यांना तुम्ही म्हणाल सर हे क्रियाविशेषणासारखेच आहेत. यस, ह्याच्या आधीचा जो घटक होता ना क्रियाविशेषण, हे त्याच्यासारखेच आहेत, नव्हे तेच आहेत. ते शब्द सगळे तुम्हाला इकडे दिसतील. आपण यादी करणार आहोत पुढे, तेव्हा आपण कळेल. पण ह्याच्यात एक फरक आहे विद्यार्थी मित्रांनो. तिथं काय होतं माहिती का, मांजर खुर्चीवर बसली, मांजर खुर्चीवर बसली, तो जो वर होता ना तो स्वतंत्र असायचा, तो जोडून येत नव्हता. ओके, तो शब्द जोडून येत नव्हता. इथं मात्र हा शब्दयोगी अव्यय म्हणजे हे क्रियाविशेषण, हे शब्दयोगी अव्यय होताना जोडून येणार आहे. ओके, किती सोपं आहे. तेच क्रियाविशेषण आठवा, वर, खाली, मागे, पुढे, नंतर, आज, आज, उद्या, आता, नक्कीच, ताबडतोब, हे सगळे विशेषण सांगणारे शब्द. क्रियापदाबद्दल वेगळी माहिती सांगणारे, विशेष माहिती सांगणारे, पण ते सगळे इथं कुणाला तरी जोडून येणार आहेत. ओके, हा महत्वाचा डिफरन्स आहे. ओके, पुढचा, तसेच त्या शब्दाचा, पहा बरं का आता पुढचा मुद्दा बघा, त्या शब्दाचा दुसऱ्या शब्दाशी संबंध दर्शवतात. ते असे जोडून येतात की त्याच्यामुळे दुसऱ्या शब्दाशी संबंध दिसतो. पुस्तक टेबलावर आहे, मग पुस्तक कोठे आहे? हे पुस्तक टेबलावर आहे, हा शब्दाशी जोडून येतो, त्याच्याशी संबंध दाखवतो. टेबल आणि वर ही क्रिया आहे, टेबलाच्या वर असण्याची क्रिया, संबंध दर्शक. ठीक आहे. सूर्यास्तानंतर, तो कधी आला? सूर्यास्तानंतर, म्हणजे आधी सूर्य अस्त झाला, ही संधी आहे. आपल्याला तो घटक पुढे बघायचा आहे. सूर्य उदय, बरोबर, दोन शब्द असतात, सूर्य उदय, त्यांचा होतो सूर्योदय. सूर्य अस्त, सूर्यास्त, ही संधी आहे. संधी म्हणजे एकत्र येणे. ठीक आहे, आलं लक्षात? ही संधी आपल्याला पुढे बघायची. मग पुस्तकालय, पुस्तक आलय, पुस्तकांचे घर, पुस्तकालय, हे एकत्र येणार. तसा हा संबंध दर्शक शब्द आहे. इथं दाखवतो मला बागेजवळ. आता हा बागेजवळ शब्द बघा. ओके, बागेजवळ शब्द बघा, म्हणजे या बागेच्या जवळचा अर्थ हा दाखवतो, संबंध दर्शक. आले लक्षात? key point होता, हा शब्दाला जोडून येतो, यस, आणि हा संबंध दर्शवतो, यस, दोन्ही झालेत. मग तुम्हाला आता शब्दयोगी अव्यय समजला असेल. ठीक आहे, आता पुढचे मी इथं काही क्रियाविशेषण लिहिलेली आहेत, बघा बरं. ही क्रियाविशेषण आहे जी आपण आधीच्या ह्याच्यात बघितली. वर, जवळ, आता, नंतर, खाली, पुढे, मागे, मात्र, सकट, हे सगळे क्रियाविशेषण आहेत. आणखी आहेत, ह्याच्यापेक्षा आपण मोठी यादी केली होती. हे सगळे शब्दयोगी अव्यय आहेत, पण कधी? जेव्हा जेव्हा हे वाक्यातील, ठीक आहे, वाक्यातील एखाद्या शब्दाला जोडून येतील. ओके, जोडून येतील. ठीक आहे, आलंय लक्षात? हे शब्दयोगी कधी होतील? ही क्रियाविशेषण जेव्हा एखाद्या शब्दाला जोडून येतील तेव्हा. आता वरती उदाहरण वाचा, बघा काय आहेत. माकड झाडावर चढले, मांजर झाडावर चढले. मग आता सेपरेट आहे का? नाही, क्रियाविशेषण आहे. मांजर काय झाले? चढले, पण कोठे चढले? वर, पण ते झाडावर चढले म्हणजे संबंध आहे, जोडून आला. हा झाला शब्दयोगी अव्यय. हे क्रियाविशेषण राहिलेलं नाही. ओके, ते नाहीये, शब्दयोगी अव्यय झाला. ठीक आहे, पुढे जाईच्या वेलीवर किरणे पसरली.
जाईच्या वेलीवर किरणे पसरली, मोगऱ्याच्या वेलावर किरणे पसरली. ठीक आहे, म्हणजे हे शब्द काय होत आहेत? एकमेकांना जोडून येत आहेत, बरोबर? आणि जोडून आल्याने काय झालंय? हे जोडून आल्यानंतर यांना वेगळा अर्थ तयार होतो, याला म्हणतात शब्दयोगी अव्यय. ओके, आले लक्षात? मी आता प्रश्न आणि उदाहरणं घेतो. ठीक आहे, चला प्रश्न आणि उदाहरणं पाहू. आता तुमच्या समोर मी इथं चार प्रश्न ठेवलेत. ठीक आहे, पहिल्या तीन प्रश्नांमध्ये चार चार शब्द दिलेले आहेत. ह्या चार शब्दांमध्ये दोन शब्दयोगी अव्यय आहेत. किती? दोन. आठवीला एका प्रश्नाचं उत्तर दोन देता येतं. ठीक आहे, म्हणजे दोन आळे करायचे असतात तुम्हाला, दोन सर्कल राऊंड करायचे असतात. ओके, दोन सर्कल जर फिलअप करायचे तर आता तुम्ही याच्यामध्ये दोन अवयव शोधा. दिलेल्या प्रश्नाला व्यवस्थित वाचा, त्याच्यामध्ये दोन शब्दयोगी अव्यय कोणते पहा. पहिला प्रश्न आहे पुढे, बघा बरं, चला वाचा. हा शब्द आहे पुढे, नंतर, शाळेसमोर आणि जमिनी खालून. <clears throat> कोणते शब्दयोगी अव्यय असतील? पुढे हा शब्दयोगी अव्यय होईल का? तो वापरता येईल, पण तो कुठे दिलाय का, कोणासोबत जोडलेला आहे का? नाही. हे क्रियाविशेषण आहे पण ते जोडलेलं नसल्यामुळे ते होणार नाही. ठीक आहे, म्हणजे हा असू शकतो पण कशाला जोडलेला नाही. नियम काय सांगतो, तो कुणाशी तरी जोडून आला पाहिजे. जो जोडून आला तो हा आलाय का जोडून? नाही. पण इथं बघा, शाळेसमोर, समोर हा शब्द शाळेला जोडून आला म्हणून तो क्रियाविशेषण सॉरी शब्दयोगी अव्यय आहे. ओके, त्याच्यानंतर जमिनी खालून, जमिनी खालून जोडून आलाय का? यस, तो जमिनी या शब्दाला जोडून आलाय आणि त्याच्याशी तो वेगळा संबंध दर्शवतो म्हणून हा सुद्धा शब्दयोगी अव्यय होईल. ठीक आहे, मग ह्याच्यामध्ये आपण दोन उत्तरं शोधलेली आहेत. आता जर हे स्पष्टीकरण तुम्हाला समजलं असेल तर खालच्या ह्याच्यातली उत्तरं तुम्हाला लगेच सापडतील. बघा आता शोधून, चार पैकी मध्ये, मागे, मध्ये शब्द होईल का? कशाला जोडून आलाय का? नाही, मग तो होणार नाही. key point काय होता? जोडून आला पाहिजे. मागे कशाला जोडून नाही. इथं बघा चार पैकी चारला जोडून आला, यस होणार. ठीक आहे, त्याच्यानंतर पैकी हा त्यातला शब्दयोगी अव्यय. समुद्रापर्यंत, समुद्राला जोडून आला, शब्दयोगी अव्यय आहे. ओके, आले लक्षात? आता सहज सोपं होईल सगळं. ठीक आहे, मग पुढील ह्याच्यातलं शोधलं, पुढे, जवळ हे होणार नाहीत कारण ते key point मध्येच बसत नाहीत, ते कशाला जोडून आले नाही. ओके, ठीक आहे. वर्षापूर्वी हा जो शब्द आहे हा जोडून आला त्याच्यामुळे तो आहे. माझ्या वाचून हा जोडून आला म्हणून तो आहे. समजले? Very good. ज्यांना ज्यांना शब्दयोगी अव्यय आता समजला असेल प्रश्नात अडचण राहणार नाही. ठीक आहे, चला खालचा प्रश्न आपण बघू चौथा. असेच आणखी प्रश्न आपल्याला बघायचे आणि यादी सुद्धा करायची आहे.
अखेरीस भारतीय सैनिकां टिंबटिंब, अखेरीस भारतीय सैनिकांच्या, इथं बघायचं मागून पर्यंत की समोर, अखेरीस भारतीय सैनिकांसमोर शत्रूने गुडघे टेकले. हा एक वाक्यप्रचार पण आहे, गुडघे टेकणे, पराभव मान्य करणे. पराभव मान्य करणे म्हणजे शत्रूने गुडघे टेकले, भारतीय सैनिकांसमोर शत्रूने पराभव मान्य केला आपला, आणि तो समोर असल्यामुळे हा शब्द ज्यावेळी ह्याला जोडून वापरला जाईल समोर, तेव्हा हा एक शब्दयोगी अव्यय होईल. ओके, आले लक्षात शब्दयोगी अव्यय? ठीक आहे, चला आणखी काही प्रश्न पाहू. ओके, आपल्या समोर आपण आता तीन प्रश्न घेतलेले आहेत, पहिला, दुसरा आणि तिसरा. ओके, मग बघा प्रश्न वाचतोय, तुम्ही सुद्धा वाचून उत्तर काढू शकता. व्हिडिओ पॉज करा, उत्तर काढा, नंतर व्हिडिओ रन केला तरी काय अडचण नाही. प्रयत्ना टिंबटिंब कोणाचाही विकास शक्य नाही. प्रयत्ना टिंबटिंब कोणाचाही विकास शक्य नाही. उत्तर आहे सह, विना, योगे की सहित. प्रयत्नासह कोणाचाही विकास शक्य नाही असं योग्य वाटतंय का? नाही, जास्त योग्य वाटत नाही. प्रयत्ना योगे असं वाचलंय का? नाही. ह्याच्यासाठी काय करायचं असतं माहिती का? रोजचे दैनिक वर्तमानपत्र येतं ते वाचा, भाषेचा त्यातनं आपला संग्रह वाढतो, शब्दसंग्रह. अवांतर गोष्टीचं पुस्तक जवळ ठेवा आणि रोजच्या वाचनामध्ये त्यातली 2-3 पानं तरी वाचा, म्हणजे तुम्हाला हे अवयव कसे येतात, याची वाक्य कसे येतात ते समजेल आणि त्याच्यावरनं सोपं होईल. मराठी भाषा विकसित व्हायला अवांतर वाचन खूप छान. ठीक आहे, बघा प्रयत्नासह नाही, योगे नाही, सहित नाही, पण प्रयत्नाविना, प्रयत्नाविना, प्रयत्न केल्याशिवाय कुणाचा विकास शक्य नाही. हाच सगळ्यात योग्य शब्दयोगी अव्यय होईल. ठीक आहे, ओके. पुढे दुसरा, म्हणजे याचं उत्तर आपण विना शोधलेलं आहे. आजच्या तरुणां टिंबटिंब उद्याच्या भारताची सूत्रे असणार आहेत. आजचे जे तरुण आहेत त्यांच्या काय ठाई, त्यांच्या ठाई म्हणजे त्यांच्या जवळ का? नाही, तसं नाही. त्यांच्यासाठी का? नाही. त्यांच्यापेक्षा सूत्र असतील का? नाही. त्यांच्या हाती असतील, हाती. ठीक आहे, मग त्यांच्या हाती ही जी सूत्र आहेत ना, आजच्या तरुणांच्या हाती असतील उद्याच्या भारताची सूत्र. सूत्र असणे म्हणजे काय? त्यांच्याकडे उद्याच्या भारताचं नेतृत्व असणे, त्यांना धोरण ठरवण्याची संधी असणे. तुम्ही आज जे अभ्यास करतात, पुढील 10 वर्षानंतर, आज तुम्ही समजा 8वीचा अभ्यास करता, 8 आणि 7 14, पुढील 10 वर्षानंतर तुम्ही 24 वर्षाचे असाल, म्हणजे तुम्ही तरुण असाल, या देशाचं नेतृत्व करत असाल, तेव्हा कोणती माणसं असली पाहिजे, त्यांनी काय वागलं पाहिजे हे ठरवण्याची संधी तुम्हाला 18 वर्षानंतर मिळणार आहे मतदान करताना. ओके, मग ही सूत्र तुमच्या हाती जाणार आहेत की कोणाला निवडून द्यायचं हे ठरवायची. जो काम करेल, जो विकास करेल त्यालाच निवडून देणार. ठीक आहे, ओके. तसंच आहे, या वाक्याचा अर्थच तसा आहे की आजच्या तरुणांच्या हाती उद्याच्या भारताची सूत्र असणार. उद्या जो भारत आपल्याला घडवायचा आहे, जसं कल्याणकारी राज्य शिवरायांनी घडवलं तसं. ठीक आहे, पुढे मग छत्रपती शिवरायांच्या टिंबटिंब कल्याणकारी राज्यकर्ते होणे दुर्मिळ. छत्रपती शिवरायां टिंबटिंब कल्याणकारी राज्यकर्ते होणे दुर्मिळ. राज्यकर्ते म्हणजे काय? जे राज्य चालवतात ते. दुर्मिळ म्हणजे काय? असे कुठेही सापडत नाहीत. शिवरायांसारखी माणसं आज सापडत नाहीत. हा नाहीत. त्यांचे 10-5 गुण जरी यांनी घेतलेले असले तरी खूप चांगले होतील. जे नेतृत्व आहे, जे विकास करणार आहे, त्यांच्याकडे शिवरायांचा आदर्श असावा, त्यांनी त्यांच्यासारखं काम करावं असंही वाक्य सांगतंय. मग कसं? शिवरायांसारखे, शिवरायांनंतर नाही, शिवाय नाही, वाचन नाही, शिवरायांसारखे कल्याणकारी राज्यकर्ते होणे दुर्मिळ. ओके, आलंय लक्षात? काय झालं, आपल्याला काही इथं क्रिया शब्दयोगी अव्यय दिलेले होते. ठीक आहे, ती क्रिया विशेषणच होती, पण ती जोडून वापरायची होती आणि जोडताना योग्य संबंध निर्माण झाला पाहिजे, त्या वाक्याला अर्थ आला पाहिजे. ठीक आहे, हा जो अर्थ आहे ना तो येण्यासाठी योग्य शब्द आपल्याला शोधायचा असतो. मग इथं आपण शोधला विणा, इथं हाती, इथं सारखे. ठीक आहे, अशा प्रकारचे शब्दयोगी अव्यय हा जो घटक आहे तो सोपा आहे. याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा काय आहे की आपण याच्यात प्रकार नाहीयेत. ठीक आहे, प्रकार नाही, पण याच्यामध्ये काही जे आहेत ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. उलट शब्द लक्षात घ्यायचा, वही असेल तर थोडंसं लिहून पण काढा. उलट आहे, ऐवजी आहे, कडकडून आहे, सॉरी कडून आहे, कडे, करवी, खाली, पर्यंत, भोवती, बाहेर, वाचून, विना, मुळे, पोटी. आता हे असे जे शब्द आहेत त्यामुळे, ह्यामुळे, च्यामुळे, शिवरायांमुळे, संभाजी राजांमुळे, तानाजी मालुसरेंमुळे, आमच्या शिक्षकांमुळे, आमच्या नेत्यांमुळे, हा जो मुळे शब्द आहे ना हा जोडून आला, जोडून आला की तो अर्थ तयार करतो नवा आणि तो शब्दयोगी होतो. ठीक आहे, मग आता तुम्ही कुठले गाईड जरी उघडलं तरी तुम्हाला किमान 25 एक शब्दयोगी अव्यय सापडतील. तुम्ही काय करायचं माहिती का, ते शब्दयोगी अव्यय घ्यायचे आणि त्याच्यावरनं योग्य असे 10 ते 20 वाक्य लिहायचे. जर 20 सापडले तर 20 वाक्य लिहा. तुम्हाला जर एकदा ते व्यवस्थित लिहिता आले ना, तुम्ही समजून घ्या शब्दयोगी अव्यय हा घटक तुम्हाला व्यवस्थित समजलेला आहे. ओके, हा घटक तुम्हाला व्यवस्थित समजला आणि त्याला कुठली अडचण येणार नाही. यातला मुद्दा काय होता, हे क्रियाविशेषणच असतात, फक्त हे जोडून येतात इतर शब्दांना आणि आल्यानंतर ते व्यवस्थित अर्थ तयार करतात.
जर अर्थच नीट झाला नाही तर होतील का? तरी चालणार नाही. ठीक आहे, मग तुम्हाला शब्दयोगी अव्यय समजला असेल, हा घटक तुम्हाला जर आवडला असेल तर ह्याला लाईक करायला विसरू नका आणि अजूनही काही सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर करा. स्वतंत्र प्लेलिस्ट आपण केलेले आहेत, 8वीचे आहेत, 7वीचे आहेत, 5वीचे आहेत, 4थीचे आहेत. त्यातही काही अडचण असेल तर मला कमेंटमध्ये अवश्य टाका. थांबतोय. Good day, bye.